नमस्कार मैत्रिणींनो, VARSHA DESIGNERमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे पॉईंट म्हणजे बाही जोडताना जे पॉईंट आपले खालीवरती होत असतात फिटिंग करताना, तर ते फिटिंग करताना ते पॉईंट खालीवरती का होता, कश कोणत्या चुका होता हे समजून घ्या. आणि बाही एकाच बाजूची तयार होते, ती कशी तयार होते आणि कोणती चूक होते त्यामुळे एकाच बाजूची बाही तयार होते हे समजून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आपण नेहमीप्रमाणे बाही आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडत असतो त्याचप्रमाणे जोडायची. सुरुवातीला जी मागची बाजू असते ती जोडायची, नंतर मागची बाजू जोडल्यानंतर आपण पुढचा जो आकार असतो मुंड्याचा तो जोडायचा आहे. म्हणजे विरुद्ध दिशेने आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडायचा आहे. एकाच वेळेस पूर्ण बाही तयार करायची. एक बाही जोडून घेतली मग उठून जायचं, परत दुसरी बाही जोडताना मग ते चुकत असतं. त्यासाठी आपण एका वेळेसच पूर्ण दोघी बाहींचं शिवण करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बाही चुकत नाही. तर आता इथं मी अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा पूर्ण जोडून घेतला आहे. दोघी बाहींचं शिवण करून घेतले. वरच्या बाजूने लेस लावायची. लेस लावण्या लावतानासुद्धा ती लेस काढून घ्यायची आणि मध्यभागी जोडायची, म्हणजे एकाच बाजूला येत नाही. आता हे लेसचे दोन तुकडे केले मी. लेसचे दोन भाग केल्यानंतर ती लेस पूर्ण जोडून घेतली आणि वरच्या बाजूने सुद्धा शिवण करून घेतला. आता इथं आपण एकाच बाजूची बाही तयार होण्याचे कारण ते समजून घ्या, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा. नवीन बघणार असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघता बघता लाईक करायला विसरू नका. आता हा अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एक्स्ट्राचा कापून घेतला आहे. तर आपण हे कापून झाल्यानंतर हे पॉईंट असतं आपले, हे शिवण करताना हे बारकावे लक्षात ठेवायचे. आपला प पुढचा मुंड्याचा आकार या पद्धतीने कापायचा आहे. नंतर वरती सेंटरला कात्री देऊन घेतली. जिथं फिटिंगची टीप आपण फिटिंग येणार आहे तिथं दीड इंच दोन इंच एकसारखं अंतर घ्यायचे. आता बाही आपली किती इंचची, चार, सव्वा चार, साडेचार, आपल्याला पाहिजे तेवढ्या मापाच्या ब्लाऊजप्रमाणे ही घ्यायची. त्यानंतर एकाच बाजू म्हणजे एकाच हाताच्या बाही तयार होता. कारण कारण लक्षात ठेवा, अस्तर ही अस्तरची बाजू ब्लाऊज पीसची बाजू विरुद्ध दिशेने ठेवली, मागचा मुंडा म्हणजे ब्लाऊज पीसच्या बाजूने ब्लाऊज पीसची बाजू या पद्धतीने ठेवायची, म्हणजे आपल्या एकाच हाताची बाही तयार होत नाही, दोघी हातांचे परफेक्ट तयार होतात. कुठेही डोकं लावायचं का नाही, अगदी सोपी पद्धत आहे. यास तुम्ही ज्या मी दाखवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे त्या स्ट्रिक लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने शिवण करा. अगदी कमी वेळेत आणि व्यवस्थित सुंदर असं ब्लाऊज तयार होईल. तर एक्स्ट्राचा कपडा आपण कापून घ्यायचा आहे, हे फिनिशिंगसाठी खूप महत्त्वाचे. आता इथं आपण खाली काय केलं आहे, दीड इंच दोन इंच आपण एकसारखं मुंड्याचा आकार यावं त्यासाठी हे खालचं अंतर आपण एकसारखं घेतलेलं आहे. आता दोघी बाई एकमेकाला जोडून घेतलं आहे. तर आता एक बाई थोडी पाव इंच जास्त आहे, मग ती कापून घेतली आणि दोघी सारख्या करून घेतल्या. आता दोघी बाही जोडताना एक सारखे येतील, खाली वरती एक बाई छोटी आणि एक बाई मोठी येत नाही. या पद्धतीने दोघी बाईंचं अंतर कापणं शिवण व्यवस्थित समजून घेतलं तर कुठेही चुकत नाही. आता इथं मी कटोरीचं ब्लाऊज घेतलेलं आहे बत्तीस छातीचं. पुढचा मुंड्याचा आकार मी पेपर पॅटर्नवर दाखवलेलाच आहे की तो कसा घ्यायचा. आणि कटोरीचं सुद्धा हे अंतर जर खूप मोठं घेतलं तर गळ्यात म शोल्डर उतरतं. आता हे दोघी भाग एकमेकाला जोडून घेतला आहे, मागचा भाग पुढचा भाग. इथं दोन इंच एकसारखं अंतर घेतलेलं आहे. जर खालीवरती झालं तर आपले मुंड्याचे आकार व्यवस्थित येणार नाही, खालीवरतीच येतील. हे काय करायचं आहे आपण ब्ला बाहीलासुद्धा खालीवरती न येता दोघी सारखे घ्यायचे आणि ब्लाऊज पीसला आपण ब्लाऊज शिवलेलं आहे ते सुद्धा मुंड्याचे आकार एकसारखे करून घ्यायचे आणि मगच शिवण करायचं आहे. बाही जोडताना कुठेही कपडा कमी पडणार नाही याचं व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. बाही खूप ओढायची नाही. शिवण करताना जिथं आपण कात्रीने सेंटर दिला आहे तो कात्री सेंटर पॉईंट आपल्या शोल्डरलाच आला पाहिजे. म्हणजे जी शोल्डर म्हणजे जिथं जोड दिलेला आहे आपण दोघी मागचा भाग पुढचा भाग जोडलेला असतो तिथं आपण कात्रीचा सेंटर आला पाहिजे, म्हणजे आपला आकार जे दिलेले आहे ते व्यवस्थित येतात. या पद्धतीने ही बाही तयार होते. आता फिटिंग करताना आपले मुंड्याचे जे बाहीचे जे आकार असतात मुंड्यामध्ये ते शिवण शिवण्याची फिटिंगची टीप व्यवस्थित येत नाही, ते कारणसुद्धा समजून घ्या. आता इथं आपलं कमी जास्त अंतर झालं तर ते व्यवस्थित येणारच नाही, त्यासाठी आपल्याला हे अंतर व्यवस्थित करून घ्यायचं आहे, एकमेकाला जोडून आणि खालीवरती झालेला भाग कापून घ्यायचा आहे. कारण की पेपर पॅटर्न आला म्हणजे ब्लाऊज पूर्ण व्यवस्थित येईल तसं नाही. शिवण करताना किंवा कटिंग करताना थोडंफार कमी जास्त अंतर होत असतं, हे ॲडजस्ट करणं आणि मग शिवण करणं ब्लाऊज हे खूप महत्त्वाचे पॉईंट्स असतात. ते समजून घेतले की आपलं ब्लाऊज व्यवस्थित येतं, कुठेही चुकत नाही. आता मी शिवण करताना बाही ओढलेली नाही, डबल टीप घालून घेतली. तर टीप देतानासुद्धा कपडा हळूवार ओढायचा आहे, खूप ओढला गेला तर आपलं बाही तिरपी बसते आणि रिंकस पण येतात, म्हणजे खूप चुनट वगैरे येतात. आता इथे शोल्डरला शोल्डर जोडलं आहे आणि बाहीला बाही जोडलं आहे, अगदी परफेक्ट आलेलं आहे, कुठेही कमी जास्त अंतर येत नाही. म्हणून शिवण्याआधीच हेच बारकावे लक्षात घ्या आणि मगच शिवण करायचं आहे. जर काही तुमच्या चुका होत असतील तर मला नक्की कळवा, मी त्यावर परत व्हिडिओ तयार करेल. तुमचं कुठे चुकतं आणि शिवण करताना नेमकं काय तुमचं कुठे आणि कसं चुकतं हे पण मला नक्की कळवा. आता ही फिटिंग फिटिंग करताना आपण काय करतो, छातीचा चौथा म्हणजे बत्तीस छातीचा चौथा घेतला तर त्याप्रमाणे ही घडी घ्यायची आणि फिटिंग करायचं आहे. कमरेचा सुद्धा मापाला दिलेलं ब्लाऊज असेल तर ठीक, नाही तर अंगावर माप घेतलेलं असेल तर बत्तीस छातीचा अठ्ठावीस कमर येतं, कधी सत्तावीस येतं. हे माप ठ म्हणजे ठराविक परफेक्ट असतात तेच घ्यायचे. आता इथं बघा छातीचा चौथा घेतला आहे, साडेसात सव्वा सात घ्यायचा आहे.
आता मी इथं फिटिंगची टीप टाकली, फिटिंगचे तीन टिपा घ्यायचे. जर मुंड्यामध्ये जर मुंड्यामध्ये जो घोळ येत असेल तर बत्तीस छातीचा चौथा आठ येतो, तर घोळ येत असेल तर त्याला काय करायचं आहे, आपण इथं गोल टीप टाकून घ्यायची, म्हणजे सव्वा सातवर अशी टीप घालून घेतली तर आपला मुंड्यात घोळ येत नाही. कधी कधी ब्लाऊज घातल्यानंतर मुंड्यात असा कपडा गोळा होतो, त्यासाठी मी तुम्हाला हे सव्वा सात अंतर सांगितलेलं आहे. इथे छातीचा चौथा घेतला तर ते काही प्रॉब्लेम येत नाही, पण कधी कधी मुंड्यामध्ये घोळ येतो, त्यासाठी हे सव्वा सात किंवा सात नंतर घ्यायचं आहे. तर आपण ही फिटिंग झाली आहे, मुंड्याचे आकार आपण बघूया. तर फिटिंग आपली ही कशी आली आहे बघू शकता तुम्ही की मुंड्याचे आकारसुद्धा तंतोतंत एकमेकाला जोडले गेले आणि सरळ टीप आली आहे. तर हे ब्लाऊज फिटिंग व्यवस्थित असली तर आपलं ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित येतं. तर या पद्धतीने ही तुम्हाला फिटिंगची सोपी पद्धत सांगितलेली.